हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार, बोला ना.
सर, आज पंधरा जून पुढील परिस्थिती कशी राहील, विदर्भ मराठवाड्यात पावसाची शक्यता कशी आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती द्या. कारण जे विदर्भातले शेतकरी आहे सर, अनेक शेतकरी आपल्या चॅनलला जुडलेले आहे, कमेंट करतात की विदर्भात अजून पाऊस नाही, पावसाची परिस्थिती पुढे कशी राहील?
हम्म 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 आज त्या त्यांना मी आज दिलासा देण्याचा प्रयत्न करतोय. दिलासा म्हणजे नक्कीच असं वातावरण होणार आहे. अशी कंडिशन महाराष्ट्रामध्ये अठरा जून नंतर मान्सूनच्या सरी कोसळणार आहेत. आणि जे भाग सोडलेत, पहिली गोष्ट आपण आता पाऊस पडलेल्या भागांकडे थोडं दुर्लक्ष करून ज्या भागांना खरंच सोडतंय त्या भागांसाठी हा दिलासा असणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांच्या पेरण्या पावसामुळे, अतिपावसामुळे खोळंबल्यात आणि ज्या शेतकऱ्यांचा बिलकुल पाऊस नसल्यामुळे खोळंबल्यात, अशा शेतकऱ्यांना अठरा जून पासून पावसाला चांगली सुरुवात होणार आहे. याच्यामध्ये भाग घेण्याची टक्केवारी सुद्धा वाढलेली आणि सर्वदूर पाऊस जवळपास बावीस तारखेपासून स्टार्ट होणार आहे. पण अठरा जूनची गुड न्यूज देखील थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करेन. तत्पूर्वी आपण पंधरा जूनची सुरुवात कशी आहे देखील सांगायला सुरुवात करतोय. तर आजची पंधरा जून जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी आजही पावसाची मजल आहे. त्याचबरोबर थोडंफार दिलासा साक्री, धुळे, शिंदखेडा परिसर, शिरपूर परिसर, धुळ्याचे हे दोन तीन तालुके आहेत, यांना सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. कन्नड, सिल्लोड भागात देखील सर पाऊस आज असणार आहे. काल देखील या भागामध्ये पाऊस झालाय. त्याचबरोबर भोकरदन, जाफराबाद, चिखली, खामगाव, मेहकर या भागात देखील चांगला पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. भाग घेण्याची टक्केवारी याच्यामध्ये पस्तीस ते चाळीस वरती आज वाढलेली आहे. त्याचबरोबर नांदेड, यवतमाळ, वाशिम जिल्हा, हिंगोली परिसरात सुद्धा सर्व तालुक्यामध्ये पंचवीस ते तीस टक्क्यापर्यंत टक्केवारी वाढलेली आहे. काल त्यांची वीस ते पंचवीस होती. त्याचबरोबर सांगली, सोलापूर ज्या भागामध्ये मुसळधार बरसला यांना अजूनही डोकेदुखी वाढणार आहे. यांची शेतातले जे पाणी थांबणं, वापसण होणं ही कंडिशन पुढचे तीन दिवस कायम आहे. आणखीन सर प्रश्न काही?
सर, विदर्भातले जे शेतकरी आहे ना त्यांच्या कमेंट येतात की विदर्भात अजून पाहिजे तसं पाऊस नाही, तर पुढे पंधरा जून पासून पुढे पाऊस कसा राहील विदर्भात?
हम्म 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 विदर्भ विदर्भाचा जो जोर आहे तो गुरुवार सॉरी मंगळवारपासून वाढणार आहे. निश्चित स्वरूपात वाढणार आहे, कारण की यांच्या भागामध्ये जे आतापर्यंत भाग सोडलेले आणि मान्सूनच्या ढग आणि आपले अवकाळीचे ढग हे दोन्ही सुद्धा सध्या महाराष्ट्रात बरसतात. तुम्ही पाहू शकता कालचा जो पाऊस पडला हा मान्सून सारखाच बरसलाय. ठीक आहे, म्हणजे जो विजांचा कडकडाट होता त्यामध्ये कालपासून जरा फरक पडलेला आहे.
हो, कमी आहे सर.
आणि ही हम्म जसं जसं वातावरण हे अठरा तारखेपर्यंत बनत जाईल तसं तसं विजांचा जो जोर आहे तो देखील कमी झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. गरमी सुद्धा राज्यामध्ये वाढणार आहे, पण ती मान्सूनसाठी पोषक असणार आहे. आणि मान्सूनचे ढग आहेत म्हणजे सकाळच्या पारी अकराच्या सुमारास हे ढग दाखल होतात. निम्रोटेटस नावाचे ढग असतात आणि आकाराने बारीक जरी असले पण जाडजूड पद्धतीचे ढग असतात, पारदर्शकपणा याच्यामध्ये कमी असतो. त्याचबरोबर या भागामध्ये बुलढाणा जिल्हा तसेच छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवीनगर परिसर, जालना जिल्हा, सोलापूर, सांगली, लातूर, नांदेड, हिंगोली तसेच अकोला, अमरावती, वर्धापर्यंत हा पाऊस चांगला बरसणार आहे. भाग घेण्याची टक्केवारी सर जवळपास तीस टक्क्याहून या भागामध्ये मंगळवारपासून ही सत्तर ते पंच्याहत्तर टक्के एवढी वाढलेली आहे आणि बावीस तारखेपासून नव्याण्णव टक्के एवढी जाणार आहे.
म्हणजे सर विदर्भामध्ये बावीस तारखेनंतर चांगला पाऊस आहे का?
विदर्भा विदर्भामध्ये सर्व गाव घेण्याची टक्केवारी नव्याण्णव टक्के राहणार आहे बावीस तारखेपासून पुढे. पण अठरा जून या भागामध्ये पंच्याहत्तर टक्के वाढलेली आहे आणि आजची टक्केवारी पस्तीस टक्क्याच्या आतमध्ये, पंचवीस ते तीस, म्हणजे कालच्या पेक्षा दहा पाच टक्के मागे पुढं.
तर सर आज हम्म
म्हणजे समजून कसं घ्यायचंय, माझे जे अंदाज असतात ते समजून कसे घ्यायचे टक्केवारीनुसार. शंभर गावामध्ये आजच्या टायमिंगला म्हणजे आजच्या पंधरा जूनला पंचवीस गावा घेईल
हम्म
आणि बावीस जून अठरा जूनला शंभर गावापैकी पंच्याहत्तर गाव घेईल. यानुसार ही टक्केवारी असते माझ्या अंदाजाची. तर ह्यानुसार टक्केवारी अठरा जूनला यांच्या भागामध्ये पंच्याहत्तर टक्के आहे आणि आजच्या पंधरा जूनला ही पंचवीस ते तीस टक्के राहणार आहे.
अच्छा अच्छा.
हम्म
म्हणजे जवळपास शंभर गावापैकी जर पंचवीस गावात जर पाऊस पडला तर पंचवीस टक्के का?
बरोबर. हम्म हम्म हा पंचवीस टक्के म्हणजे तो स्ट्राईक रेट असतो.
अच्छा अच्छा अच्छा.
आता उदाहरणार्थ बरेचसे शेतकरी म्हणतात सतत आमच्या भागांना सोडतो पाऊस, बरोबर, आणि बरेच शेतकरी म्हणतात आमच्यापासून पाच किलोमीटर पडला, दहा किलोमीटर पडला, पण ती जी मी टक्केवारी दिली त्या पद्धतीने टक्केवारी आहे आणि पंच्याहत्तर टक्के भागात पडला तर ज्या सतत सतत सोडणारे जे भाग असतात यांना हा पंच्याहत्तर टक्के ते साठ टक्क्याचा पाऊस शंभर टक्के पडतो.
हम्म. अच्छा, म्हणजे बावीस तारखेनंतर विदर्भात नव्वद टक्के पाऊस समजा, नव्याण्णव टक्के.
हम्म नव्याण्णव टक्के पाऊस बावीस तारखे. हा म्हणजे फक्त एखाद दोन गाव सोडले तर सोडले, नाही तर शंभर टक्के गाव यांची टक्केवारी आहे. आणि पंच्याहत्तर टक्के जी टक्केवारी आहे ती अठरा जूनला आहे. म्हणजे अठरा जून ते बावीस जूनच्या दरम्यान चार दिवसाचा फरक असला तरी मान्सूनच्या सरी त्या दिवशी कोसळणार आणि मान्सूनचा पाऊस म्हणल्यानंतर त्याची टक्केवारी देखील वाढते. हा इतर जिल्हा तालुक्यामध्ये किंवा गावामध्ये ज्या ठिकाणी नदी नाले वाहले ती कंडिशन कमी प्रमाणात असणार आहे. पण पेरणी लायक पाऊस अठरा जून पासून पंच्याहत्तर टक्के भागामध्ये पडणार आहे आणि त्यापेक्षाही चांगला जे त्याच्यातून काही भाग सोडले असतील तर त्या भागामध्ये दिनांक बावीस जूनला हा पाऊस असणार आहे.
सर आपले विदर्भातले, मराठवाड्यातले, तसे पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र जे शेतकरी आहेत ना आपल्या चॅनलला जोडलेले, ते अनेक शेतकरी तुम्हाला फॉलो करतात.
हम्म
आणि विशेष म्हणजे सर सर आनंदाची बातमी म्हणजे जी तुम्ही अठरा जून तारीख दिली ना, ती जवळपास तुम्ही एक महिन्यापूर्वी दिलेली आहे आणि त्याच तारखेला पाऊस पडतोय, म्हणजे शंभर टक्के सर तुमच्या अंदाजा शेतकऱ्यांना फायदा होतो आणि शंभर टक्के आपल्याला कमेंट देखील पॉझिटिव्ह येतात सर.
हम्म हम्म हो. हम्म. आणि त्यातल्या शेतकऱ्यांना सांगा, कारण की तुम्ही तुमच्या चॅनलवरती लाईव्ह घेत नाही. माझा एक अर्ध्या घंट्याचा लाईव्ह असतो संध्याकाळच्या साडेसातला, सात वाजता किंवा साडेसातला या लाईव्हला हजर राहायला सांगा, कारण की मी डायरेक्टली प्रश्न आणि उत्तर दोन्ही घेतो. आणि त्यातल्या तुमच्या चॅनलवरती त्यांनी फॉलो करावं असं माझी सुद्धा इच्छा आहे. तुम्ही जवळ ते म्हणले जरी नसले तरी, कारण की तुम्ही काय करतात, ताज्या रेकॉर्डिंग सुद्धा घेतात. काय काय चॅनलवरती काय होतंय की गेल्या वर्षीचे रेकॉर्डिंग टाकले जातात.
नाही नाही सर, असं चुकीचे मेसेज कधी द्यायचे नाही सर शेतकऱ्यांना.
हा, त्यामुळे तुम्ही बघतोय मी की जे शेतीविषयक अपडेट असतील किंवा ताज्या रेकॉर्डिंग असतील की आजच्या तारखेला काय घडणार आहे, अशा गोष्टी जर तुम्ही फॉलो करता, त्यामुळे मी स्वतः तुमच्या न म्हणल्याच्या नंतर सुद्धा रिक्वायरमेंट करतोय.
चालेल.
सर, सर्वप्रथम तर सर्व शेतकऱ्यांना एक विनंती करतो की आपल्या तोडकर साहेबांचे एक तोडकर हवामान अंदाज नावाचं युट्यूब चॅनल आहे.
हम्म.
या चॅनलवर साडेसातच्या दरम्यान लाईव्ह होत असतो दररोज, त्यामुळे तोडकर साहेबांच्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद सर.
धन्यवाद, thank you.